युतीचा निर्णय अद्याप जाहीर झालेला नाही. मात्र असं असलं तरी वाढलेल्या भेटीगाठींमुळे ही युती पक्की असल्याचे संकेत मिळत आहेत. मात्र Raj thackeray आणि उद्धव ठाकरेंसोबत युती करताना Mva सोबत देखील हे येतील का, हा प्रश्न गेल्या काही दिवसांपासून निर्माण झाला आहे. त्यातच ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार Sanjay raut यांनी एक मोठं विधान करून थेट मनसेची भूमिकाच जाहीर केली आहे का, असाही प्रश्न उपस्थित होतोय. काँग्रेसला सोबत घेण्याची Raj thackeray यांची भूमिका असल्याचा दावा संजय राऊतांनी केला आहे. संजय राऊतांनी केलेल्या वक्तव्यामुळे मनसे नेत्यांनी मात्र जाहीरपणे नाराजी व्यक्त केली आहे. काँग्रेसला आम्ही कोणताही प्रस्ताव दिलेला नाही अशी भूमिका मनसेनं जाहीर केली आहे. दरम्यान मनसे नेत्यांच्या नाराजीनंतर संजय राऊतांनी राज ठाकरेंना मेसेज केलाय. मी असं काहीही बोललो नाही असा मेसेज संजय राऊतांनी राज ठाकरेंना पाठवलाय. मात्र सकाळच्या वक्तव्यामुळे मनसेला मविआत घेण्याची संजय राऊतांनाच घाई झाली आहे का, असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान Sanjay raut काय म्हणाले होते आणि त्यावर मनसे नेते Sandeep deshpande यांनी काय भूमिका मांडली आहे पाहूया.
स्वतः Raj thackeray यांची इच्छा आहे की आपल्याला महाविकास आघाडीतला घटक पक्ष असलेला काँग्रेसला सुद्धा सोबत घेणं गरजेचं आहे. ही त्यांची एक भूमिका आहे. याचा अर्थ निर्णय नाही. मी परत बघा मी काय म्हणतोय,
उरला विषय महाविकास आघाडीचा, याच्यामध्ये काही संबंध नाही. हा फक्त उद्याच्या जी निवडणूक आयोगाकडे शिष्टमंडळ जाणार आहे तेवढा पुरताच मर्यादित आहे. आणि आमच्या पक्षाची भूमिका ही सन्माननीय राजसाहेब ठरवतात आणि तेच मांडतात आणि आमच्या पक्षाची भूमिका आमच्या पक्षाचे अधिकृत प्रवक्ते मांडतात.
तर Congress नेत्यांनी राऊतांच्या वक्तव्यावर काय म्हटलंय पाहूया.
Sanjay raut म्हणत आहेत की मनसेला आघाडीमध्ये घेण्यासाठी अनुकूल आहे व काँग्रेसच्या जे वरिष्ठ नेते आहेत, दिल्लीतल्या नेते आहेत, चर्चा सुरू आहे.
Sanjay raut साहेबांच्या पक्षाची भूमिका असे त्यांची भूमिका त्या पक्षाची सांगतात. आमच्या पक्षाबद्दल आमचे जे श्रेष्ठी असतील त्यांच्याशी चर्चा होईल. आमच्या पक्षाची एक प्रोटोकॉल आहे, त्याप्रमाणे गोष्टी चालतील आणि एक प्रक्रिया आहे, प्रक्रियेच्या माध्यमातून चर्चा करून आम्ही तुमच्या
पण राज्यातल्या नेत्यांशी अजून कुठेही चर्चा झाली नाही असं म्हणतात.
आज चार वाजता सुद्धा बैठक आहे.
नाही, तो तो त्यांचा प्रश्न आहे. प्रश्न इथं आमचा प्रश्न आहे की आम्ही अनुकूल आहोत की नाही या संदर्भामध्ये चर्चा केली आहे, ती चर्चा चालू आहे असं राऊत म्हणतात ना. त्यामुळे त्यांना त्यांचं मत काय मांडण्याचा त्यांना पूर्ण अधिकार दिले संविधानानं. काँग्रेसची भूमिका Congress पक्ष ठरवेल.
तर काँग्रेसच्या निर्णयांबाबत राऊतांनी नेमकं काय वक्तव्य केलंय आणि त्यावर चेन्नीथला काय म्हणाले पाहूया.
महाविकास आघाडीमध्ये जर नवीन घटक घ्यायचा असेल तर नक्कीच एकत्र बसून चर्चा करावी लागेल असं माझं म्हणणं आहे. आणि काँग्रेसचं नेतृत्व दिल्लीमध्ये आहे. काँग्रेसच्या नेतृत्वाला इथे अधिकार घ्यायचा कोणताही निर्णय घ्यायचा अधिकार नाही हे मान्य केलं पाहिजे. जसं अजित पवार किंवा आहे तुमचे एकनाथ शिंदे हे निर्णय घेऊ शकत नाही, त्यांचा निर्णय अमित शहा घेतात दिल्लीत.
Congress चंही तसंच आहे. Maharashtra त तीन पक्ष आहेत जे स्वतः निर्णय घेऊ शकत नाहीत. एक पक्षाचे अध्यक्ष खरगे साहेब आहेत, ते दिल्लीत निर्णय घेतील.
Sanjay raut कह रहे हैं कि Maha vikas aghadi में मनसे के लिए बातचीत हमारी Congress के साथ चल रही है,
नहीं, ऐसा कोई बात नहीं है।
तो क्या शामिल होंगे मनसे में? मनसे शामिल होगी?
तो वो तो दो तीन दिन के अंदर आपको बताएंगे.